Hello Friends, नमस्कार. The tasty dish तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण कोवळ्या कोवळ्या हिरव्यागार हुरड्याची टेस्टी भेल बनवू. हुरडा म्हणजे कोवळी ज्वारी आणि थंडीच्या दिवसात हा हुरडा खूप येतो मार्केटमध्ये विकायला. हुरड्याची चव गोडसर असते. आता आवश्यकतेप्रमाणे आपण हुरडा भाजून घेऊ. जेवढी भेल आपल्याला करायची आहे तेवढा हुरडा तेल किंवा तूप काहीही न टाकता भाजून घ्यायचा. हा हुरडा पौष्टिक पण असतो खूप. ही भेल करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, फक्त 5 मिनिटं लागतात भेल करण्यासाठी. हा हुरडा भाजून घेण्यासाठी पण फक्त 2 ते 3 मिनिटे लागतात. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून हुरडा भाजून घ्यायचा. याप्रमाणे हुरडा भाजून घेतलेला आहे आणि हुरडा भाजून घेण्याच्या आधी थोडासा निवडून घ्यायचा, म्हणजे यामध्ये काही बारीक खडे वगैरे असतील तर काढून घ्यायचे. सहसा यात खडे वगैरे नसतात. आता हुरडा भाजून घेतल्यानंतर हा हुरडा आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. भाजल्यानंतर छान मऊ होतो हा हुरडा आणि गोडसर लागतो. आता यात आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. यामध्ये मी शेंगदाण्याची चटणी घातलेली आहे. ही चटणी तिखट आहे, त्यामुळे यात मी परत तिखट ॲड करणार नाही आहे. तुम्ही घेतलेली चटणी तिखट नसेल तर यात तुम्ही तिखट पण घालू शकता. खोबऱ्याची चटणी घातली तरी चालते, चटणी लसणाची पण असेल तरी चालते किंवा लसणाची नसेल तरीही चालते. अर्ध्या लिंबाचा रस यात पिळून घ्यायचा. यात एक लिंबाची बी गेलेली आहे, ती मी काढून घेते. आता आपण हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊ. हुरडा पार्ट्यांमध्ये अशी भेल मिळते आणि ही भेल खूप टेस्टी लागते. आपण घरीच अशी भेल तयार करून घेऊ शकतो. कधीकधी हा हुरडा म्हणजे ही कोवळी ज्वारी कलर दिलेली पण असते, तर आपण चांगली पाहून घ्यायची. कलर दिलेली जर का ज्वारी असेल म्हणजे हा हुरडा असेल तर थोडासा कडवट लागतो. यामध्ये टाकण्यासाठी शेव घेतलेली आहे मी शेवभाजीची, आणि असं फरसाण घेतलं तरी चालतं किंवा तुमच्याकडे बारीक भेळमध्ये आपण जी शेव टाकतो ती असेल तर ती घेतली तरी चालते. आता मिक्स करून घेतल्यानंतर हा हुरडा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्हाला जेवढी भेळ तयार करायची आहे तेवढा हुरडा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. आता यामध्ये खूप बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालतो. खूप जास्त साहित्य यासाठी लागत नाही. कांदा घातल्यानंतर यामध्ये शेव घालणार आहे. फरसाण पण तुम्ही घालू शकता किंवा बारीक भेळची शेव येते ती पण घातली तरी चालते. आता यात थोडी कोथिंबीर धुवून बारीक चिरून घातलेली आहे आणि अर्ध्या लिंबाची फोड ठेवायची. लिंबू यात पिळलेलाच आहे, तुम्हाला आवडत असेल तर परत यात लिंबू पिळून घेऊ शकता. याप्रमाणे आपली टेस्टी भेल तयार झालेली आहे. Friends, ही recipe तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. video आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.